नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. चक्क प्रेयसीसाठी बनला हा तरुण डमी. परीक्षेसाठी चक्क डमी म्हणून परीक्षा देण्याचा अयशस्वी प्रयत्न. सदरील घटना ही पंजाबमधील आहे. पंजाबमधील कोटकपुरा येथील DAV public स्कूलमधील ही घटना घडली आहे. DV public स्कूलमध्ये दिनांक 7 तारखेला ही परीक्षा होती. यासाठी हा तरुण चक्क 7 जानेवारी रोजी या परीक्षा असलेल्या ठिकाणावर पोचला. आजपर्यंत आपण असं ऐकलेलं आहे, मुलांसाठी अनेक जण डमी बसतात, परंतु आजपर्यंत आपण असं ऐकलेलं अजिबात नाही की एका विद्यार्थिनी एका महिलेसाठी डमी बसविण्यात आलेले आहे. चक्क आपल्या प्रेयसी असलेल्या या विद्यार्थिनीसाठी चक्क या प्रियकराने होटाला लिपस्टिक, हातात लाल बांगड्या आणि महिलांचे कपडे परिधान करून थेट परीक्षा केंद्रावरच पोचला. त्यासाठी डुप्लिकेट आधार कार्ड देखील बनवलं, डुप्लिकेट वोटिंग कार्ड देखील बनवलं, परंतु या ठिकाणी काहींच्या लक्षात आले. आल्यानंतर आधार कार्डच्या जे फिंगर प्रिंट आहे, हाताचे जे ठसे आहेत ते मॅच झाले नाही आणि त्यातच त्याची ही चोरी पकडली गेली. अशा पद्धतीनं हा गुन्हा उघडकीस आला आहे. अखेर ही घटना 7 जानेवारी 2024 रोजी घडली आहे. पंजाबमधील फाजिल्का येथील रहिवासी असलेले अंग्रेज सिंह याची प्रियसी परमजीत कौर आहे. या परमजीत कौरच्या एका परीक्षेसाठी चक्क अंग्रेज सिंह हा फाजिल्का येथील रहिवासी असलेला, नावातच अंग्रेज आहे, अंग्रेजासारखेच हरकत त्यांनी केली आहे. अखेर त्यांनी या ठिकाणी परीक्षेसाठी डमी म्हणून पोचला, परंतु अखेर तो गजाआड झाला आहे. आजच्या चर्चेमध्ये आपण बघितलं चक्क महिलेसाठी डमी बसलेला प्रियकर आणि त्या प्रियकराला परीक्षा केंद्रावर अयशस्वी प्रयत्न आपण बघितला आहे. अखेर हा तरुण गजा आड झाला आहे. त्यामुळे सावधान, खबरदार.